नमस्कार पुणेकरांनो, तुम्ही पुण्यात आहात किंवा पुण्याबाहेरून येणार आहात. आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथं शांतता आणि सुंदरतेचं मिश्रण होणार आहे. आज आपण जाणार आहोत स्वामीनारायण टेम्पल, जे की पुण्यामध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ऋषी आणि आपले बोल मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण स्वामीनारायण टेम्पलबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ बघूया. नमस्कार मित्रांनो, शेवटी आपण स्वामीनारायण मंदिरामध्ये पोहोचलो. तर तुम्ही समोर बघू शकता स्वामीनारायण मंदिराचे प्रवेश गेट दिसत असेल. तुम्ही म्हणत असाल हो दिसतंय, पण ते बंद आहे. हो, हे गेट बंदच असते. तुम्ही त्या गेटपासून पहिले डावीकडे वळा आणि नंतर थोडे पुढे जाऊन उजवीकडे वळा. नंतर तुम्हाला टू व्हीलर पार्किंग दिसेल, जे येथे गाडी लावू शकता आणि तिथूनच तुम्हाला मंदिराचे सुवर्णरूप दिसायला सुरुवात होईल. हे मंदिर दूरवरून रामायण मंदिरासारखेच दिसते. तुम्ही जर स्वतःच्या गाडीने येणार असाल तर गाडी पार्किंगसाठी प्रशस्त व्यवस्था मंदिर प्रशासनाने केली आहे. तिथे एकही रुपया द्यायची गरज नाही, कारण येथील पार्किंग अगदी मोफत आहे. भव्य आणि स्वच्छ मंदिर. मंदिराचा संपूर्ण परिसर खूप मोठा, सुव्यवस्थित आणि अत्यंत स्वच्छ ठेवलेला आहे. हिरवळ आणि बागा मंदिराच्या आजूबाजूला समोर मोठी हिरवळ आणि सुंदर बागा आहेत. संध्याकाळच्या वेळी किंवा दर्शनानंतर येथे बसून शांत वातावरणाचा अनुभव घेता येतो. बैठक व्यवस्था परिसरामध्ये दर्शनासाठी आलेल्या लोकांसाठी बसण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे. मंदिराची अप्रतिम दगडी कलाकुसर आणि भव्य रचना खूपच छान आहे. स्वामीनारायण मंदिराच्या संपूर्ण रचनेवर राजस्थानातील गुलाबी वाळूचे दगड आणि लाल दगडांचा वापर करण्यात आला आहे. मंदिराचे बांधकाम 24 महिन्यामध्ये पूर्ण झाले आहे. फक्त दगडांचा वापर करून हे मंदिर सुंदर मंदिर तयार केलेले आहे. 2017मध्ये भक्तांसाठी सुरू झालेले हे मंदिराच्या भिंतीवर आणि खांबावर रामायण महाभारतातील वास्तुकलेचे दर्शन होईल. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला वेगळाच अनुभव पाहायला मिळेल. तुमचे मन एकदम प्रसन्न होईल. मित्रांनो, मंदिरामध्ये जाण्याची योग्य वेळ कोणती? मंदिराची वेळ सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 4 ते 8:30 वाजेपर्यंत तुम्ही मंदिरात जाऊ शकता. मंदिरामध्ये जाण्याचा योग्य वेळ म्हणजे तुम्ही सायंकाळी म्हणजे संध्याकाळी या मंदिरामध्ये जाऊ शकता. तुमचे सोनेरी किरणांनी हे मंदिर अजूनच प्रकाशमय दिसते.
तुम्ही मंदिरामध्ये येणार असाल तर येथे वाहनं पार्क करण्यासाठी मोठी आणि पुरेशी जागा उपलब्ध आहे. विनामूल्य पार्किंगची सोयसुद्धा येथे उपलब्ध आहे. मंदिराच्या परिसरात एक लहान पण सुंदर गिफ्ट शॉप आहे. ते भजन आणि कीर्तनाची पुस्तके, CD आणि DVD विकतात. संग्रहात भर घालण्यासाठी त्यांच्याकडे जैन आणि हिंदू संस्कृती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मंदिरावरील पुस्तके देखील अवेलेबल आहेत. अभिषेक मंडप. चार शिल्पाव्यतिरिक्त विशेष प्रार्थना करण्यासाठी तुमच्याकडे एक वेगळा अभिषेक मंडप विधिक्षेत्र आहे. पूर्ण श्रद्धेने आणि श्रद्धेने केल्यास ते तुमच्या इच्छा पूर्ण करते असे मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून स्वामीनारायण नक्की कमेंट करा व आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका व पुढील व्हिडिओ कोणत्या इतिहासाच्या बद्दल माहितीबद्दल तुम्हाला पाहिजे आहे ते नक्की कळवा.